मैत्रिणींनो, मनीषाच किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. मी मनीषा कुडतरकर. आज मी तुम्हाला बिना पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते सांगते. त्यासाठी लागणारे साहित्य: पाचशे ग्रॅम रवा, बारीक रवा, चारशे ग्रॅम पिठी साखर, दीडशे ते एकशे साठ ग्रॅम तूप, चारोळ्या, दोन चमचे वेलची पावडर, manuka आणि बदाम आणि काजूगर मिक्स. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम तूप ओतून घ्यायचे आणि त्यामध्ये जो आपला अर्धा किलो रवा आहे तो टाकून छान मंद गॅसवरती असं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असा सोनेरी कलर येईपर्यंत छान असा आपला रवा भाजून घ्यायचा आहे. ह्याला पाणी किंवा दूध याचा क थोडा पण वापर करू नये, लाडू खराब होऊ शकतात. हे असे कसे लाडू बनवायचे हे मी तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ याला भाजून झालं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे, ड्रायफ्रूट टाकायचे, चारोळे टाकायचे आणि जी साखर आहे आपण घेतलेली चारशे ग्रॅम ती टाकून घ्यायची. हे सर्व मिश्रण एकत्र करून मिक्स करून पाच मिनटं गॅस बंद करून रेस्टसाठी ठेवायचं थोडंसं. हां, पाच मिनटाच्या रेस्टनंतर आपला रवा असा मिक्स झालेला आहे. ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाच मिनटं त्याला हे करून घेऊ, फिरवून घेऊ, कारण आपले लाडू छान असे वळतात. त्याला बारीक झाल्यानंतर हे आपल्या ताटामध्ये काढून घ्यायचं प्लेटमध्ये.
Sorry sorry.
असं त्याच्यात ठेवू. असे आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू रेडी आहेत. हे लाडू ज्यावेळेला आपण जे आपला रवा भाजतो त्यावेळेला भाजता भाजता कधीही आपण साखर टाकायची नाही, कारण का रवा आपला कच्चा राहतो. असेच <clears throat> आपले रवा लाडू एकदम मिठाईसारखे मऊसूद आहेत. हे बघा, असे तुम्ही घरी बनवू शकता. तसेच तुम्हाला नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. Video sixty मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला हे असे रव्याचे लाडू वळून घ्यायचे.